कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Republican Party of India Konkan Pradesh Athawale गट यांच्या वतीनं डॉक्टर रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री म्हणून वर्णी लागल्याबद्दल कोकणवासियांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळा व कोकण कार्यकर्ता भव्य मेळाव्याचं आयोजन दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. आज Republican Party of India Konkan Pradesh Athawale गटाकडून कोकण प्रांत अध्यक्ष प्रकाश मोरे यांच्या उपस्थितीत आज खेडमध्ये पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य दादा मर्चंडे, सुदास मोरे, युवक कोकण अध्यक्ष सुशांत सकपाळ, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष प्रीतम रुके, आदेश मर्चंडे, अनिल जाधव, प्रशितोष कदम, संतोष कापसे, राहुल जाधव, जयप्रकाश पवार, सुरेंद्र तांबे, मिलिंद तांबे, विकास धोत्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
Republican Party of India Athawale गट याच्या माध्यमातून कोकण प्रदेशच्या वतीनं माननीय नामदार डॉक्टर बाब रामदासजी आठवले साहेब यांचा तिसऱ्यांदा सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री भारत सरकार याच्यावर नियुक्ती झाल्यामुळं या कोकणस्थ सर्व जनतेतर्फे त्यांचा भव्य दिव्य सत्कार खेडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आदरणीय आठवले साहेब सकाळी साडे अकरा वाजता मांडवी ह्या ट्रेनने खेडमध्ये येतील. बारा वाजता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. त्यानंतर आदरणीय आमदार यांनी सम्राट अशोकनगर येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्याचं योजलेलं आहे, तीन लाख चाळीस तीन कोटी चाळीस लाखाचं, त्याचं भूमिपूजन करणार आहे. तिथून येऊन भरणे नाका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कोकण प्रांताच्या युवक प्रांताचं कार्यालय हे जे पी कॉम्प्लेक्स येथे त्याचं उद्घाटन करून त्या मार्गाने रॅलीने ते बिसू हॉटेल आणि रिसॉर्ट इथे अगदी भव्य स्वागताने येणार आहेत. आणि त्यानंतर या विभागामध्ये, या रिसॉर्टमध्ये त्यांचं कोकणवासियांतर्फे भव्य दिव्य स्वागत होणार आहे.